लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली असतानाच कल्याण लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. कल्याण लोकसभा क्षेत्रातील काँग्रेसचे Ambernath शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी पदाधिकारी आणि काही माजी नगरसेवकांना सोबत घेऊन शिवसेनेत प्रवेश केला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पाटील यांनी काँग्रेसला रामराम करून सेनेचं शिवधनुष्य हाती घेतलं. गेल्या काही दिवसांपासून पाटील यांच्या शिवसेना प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलं होतं. अखेर रविवारी रात्री पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, अब्दुल शेख यांच्यासह सेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अंबरनाथमधील काँग्रेसचे नगरसेवक आणि काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. बाळासाठी प्रयत्न करताय का? होत नाही का? आपल्या विश्वासाचे IVF centre संतती टेस्ट ट्यूब बेबी आणि फर्टिलिटी सेंटर आता अंबरनाथमध्ये. आपल्या Ambernath सेंटरतर्फे येत्या 10 एप्रिल ते 10 मे पर्यंत सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत मोफत मातृत्व शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये ज्या जोडप्यांना बाळ होत नाही किंवा ट्रीटमेंट घेऊनही काही उपयोग होत नाही, अंड्यांचा काउंट कमी आहे, शुक्राणूची समस्या आहे, वारंवार IUI IVF fail आहेत, PCOD, thyroid, tube block असणे अशा अनेक समस्यांनी त्रास असलेल्या जोडपी या शिबिरामध्ये जरूर भाग घेऊ शकतात. शिबिरामध्ये नावनोंदणी करण्यासाठी क्रमांक खाली दिला आहे, त्यामुळे सविस्तर पत्ता व नावनोंदणीसाठी दिलेल्या क्रमांकावर जरूर कॉल करा. नावनोंदणी करून येणाऱ्या जोडप्यांसाठी काही विशेष सवलतीही देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गरजू जोडप्यांनी या शिबिराचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.